शेतकरी मित्रांनो, आलं आहे खास Draksh पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master.
लक्षात ठेवा, नेहमी शेतकरी हितार्थ काम करणारा आधुनिक शेतीचा मोबाईल डॉक्टर Grape Master.
आजच डाउनलोड करा.
नमस्कार Draksh बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण एक अतिशय गंभीर ह्या विषयावरती मी आज बोलणार आहे, तो म्हणजे मिलीबग. हे वर्ष दोन हजार अठरा एकोणीस हे किडींचं वर्ष होतं, पाऊस कमी होता, त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये थ्रिप्स आणि तुडतुड्यांना मोठ्या प्रमाणात अटॅक करून आपली करामत दाखवले, पानं वाकडे केले, असं जवळजवळ पन्नास टक्के बागामध्ये स्थिती दिसते. आणि सध्या ज्या बागा ऐंशी नव्वद शंभर एकशे वीस दिवसापर्यंत आलेल्या आहेत तिथे मात्र मिलीबगचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. सटाणा एरियामध्ये ओपन असलेल्या बागा एक्सपोर्टसाठी किंवा लोकलसाठी हार्वेस्ट होत असतात आणि आता सध्या चांदवड भागामध्ये पेपर रॅपिंग केलेल्या बागा ह्या एक्सपोर्टसाठी हार्वेस्टिंग होत आहेत, परंतु ह्या बागामध्ये पेपरमध्ये मिलीबग खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. आणि आपल्या नाशिक पिंपळगाव निफाड भागात सुद्धा जिथे अजून पेपर लावण्याचं काम चालू आहे, जिथे फिनिशिंग करण्याचं काम चालू आहे, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात मिलीबग आपल्या झाडामध्ये, ओलांड्यावरती, काडीवरती, पानावरती आणि घडामध्ये सुद्धा दिसत आहे. फक्त तो तुम्ही बघितला पाहिजे. आम्ही बघतो म्हणून आम्ही तुम्हाला कळकळीने सांगतोय की कृपा करून आपल्या बागेमध्ये जा आणि घडाचं बारीक निरीक्षण करा. परंतु आपल्याला काहीतरी मर्यादा असते, आपल्या डोक्यामध्ये खूप खूप विचार असतात, खूप खूप कामं असतात आपल्या बागायतदाराच्या डोक्यामध्ये. तर कृपया ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे थिनिंगचं काम चालू असेल किंवा पेपर लावण्याची लगबग चालू असेल आणि पेपरच्या आधी चला फिनिशिंग करूया असं काम चालू असेल तर कृपा करून आपल्याकडे बागेमध्ये काम करत असणाऱ्या मजुरांना एक बोनस द्या, बक्षीस द्या. त्यांना सांगा की तुम्ही जर आमच्या बागेतील घडामध्ये किंवा झाडावरती वेलीमध्ये जर मिलीबग शोधून दाखवला तर तुम्हाला कमीत कमी पाच रुपये किंवा मिलीबगच नसेल अशी तुमची गॅरंटी असेल तर तुम्ही त्यांना दहा रुपये सुद्धा एका वेलीला बक्षीस देऊ शकता. परंतु ह्या कामगारांकडनं तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने बारीक निरीक्षण करून आपल्या बागेतील मिलीबगचं स्काउटिंग करू शकता. आणि जर तुम्ही मिलीबग आता बघितला नाही आणि पेपर रॅपिंग केलं तर शेवटच्या दिवशी एक्सपोर्टर तुम गाड्या आल्यानंतर तुम्ही जेव्हा पेपर खोललाय त्यावेळेस मात्र तुमची अतिशय फजिती होणार आहे. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. बरेच शेतकरी आमचे Draksh बागेदार मिशीला पीळ मारून सांगतात की साहेब, आमच्याकडं अजिबात मिलीबग येत नाही, काही काही शेतकरी म्हणते आम्ही फक्त बुडच धुतो, ड्रेंचिंग करत नाही. काही म्हणतात आम्ही ड्रेंचिंग करतो, बुडच धुत नाही, पण आमच्याकडे कुठे औषधालाही मिलीबग दिसत नाही. हे सगळे तुमचे अनुभव शंभर टक्के बरोबर होते, परंतु दोन हजार सतरा अठरा पर्यंत. परंतु हे वर्ष मात्र वेगळ्या पद्धतीचं वर्ष आहे. दरवर्षी वेगळाच पेपर येत असतो, तोच तोच पेपर रिपीट होत नाही. हे कृपया तुम्ही लक्षात घ्या. आणि ह्या वर्षाची प्रश्नपत्रिका ही वेगळी आहे आणि त्यासाठी तुम्हाला मिलीबगचे प्रश्न सोडवावा लागणार आहे. तर मित्रांनो, काय काय उपाययोजना करता ते आपण बघूया. मगा सांगितल्याप्रमाणे लेबरला बोनस द्या, त्यांच्याकडनं निरीक्षण करून घ्या, त्यांच्याकडनं तो मिलीबग शोधा आणि त्या मिलीबगच्या मिलीबगग्रस्त झाडाला फडक्यानं निशाणी करून घ्या. जर तुमच्याकडे संपूर्ण दोन एकरमध्ये एक एकरमध्ये दहा वीस झाड असतील तर फक्त तेच झाडांना टार्गेट करून तुम्ही तेच झाडं तुम्ही वॉश करू शकता, त्यांना डबल ड्रेंचिंग करू शकता. पण तुमच्याकडे शंभर दोनशे तीनशे वेली जर एका प्लॉटमध्ये निघाले असतील तर मात्र तुम्हाला संपूर्ण बागेमध्ये मिलीबग धुवावं लागणार आहे, चांगल्या प्रकारे वॉश करावा लागणार आहे. बरेच शेतकरी फक्त सातशे आठशे लिटर मध्ये मिलीबग धुत असतात. आम्ही त्यांना म्हटलं मिलीबग धुतला का? हो धुतला साहेब. किती? सातशे पाणी लागलं सर. परंतु याला आमच्याकडे सहाशे सातशे पाणी फवारणी लागतं दादा. तुम्ही सातशे आठशे पाण्यात जर मिलीबग धुत असाल तर तुम्ही तुमच्या पायावरती धोंडा पाडून घेताय, तुम्ही तुम्हाला फसवताय, आम्हाला नाही. तर बुड ओलांडे मिलीबग धुवायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी पंधराशे ते दोन हजार लिटर पाणी व्यवस्थित चिळबिळीत तुम्ही फवारणी केली पाहिजे. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे दीड दोन हजार लिटर पाणी वापरून मिलीबग पूर्ण वॉश करता, घड वॉश करता, धुतात, त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी सालीमध्ये असणारा मिलीबग ह्या निऑनच्या मारामुळे धुतल्यामुळे तो बाहेर आलेला असतो, तो अर्धवट जखमी झालेला असतो आणि त्यासाठी त्याच्यावरती पुन्हा एक दिवसाआड पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला तेवढंच पाणी पंधराशे लिटर पाणी पुन्हा डबल फवारणी करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही एकदा धुतला तर मिलीबग अजिबात जाणार नाही. पन्नास टक्के मिलीबग कंट्रोल होईल, पन्नास टक्के मिलीबग पुन्हा जखमी अवस्थेतून रिपेअर होईल आणि तो पुन्हा नव्या जोमानं तुमची बाग चिकट करील. तर आज धुतल्यानंतर उद्याचा दिवस जाऊन पुन्हा परवा तुम्हाला मिलीबग धुण्यासाठी काम करावं लागणार आहे. तसेच तुम्ही डेंटासूची ड्रेंचिंग करू शकता. पूर्वी सत्तर ऐंशी तुशी केली असेल तर आता पुन्हा करू शकता. मिलीबग असेल तर, मिलीबग नसेल तर करू नका, कारण एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पाच चार डिटेक्शन असणं खूप महत्वाचं आहे. त्यासाठी डिटेक्शनवरती तुम्ही लक्ष ठेवा आणि एक्सपोर्टच्या बागांसाठी तुम्ही अनेक्झर फाईव्ह एनआरसीने दिलेला त्याचा सुद्धा वापर करा. तसेच मित्रांनो, काही काही द्राक्ष बागामध्ये जिथे जिथे सॅम्पल काढले आहेत तिथे निऑन मध्ये फेल झालेले बागा प्लॉट्स आहेत त्यासाठी निऑनचा पण जपून असा वापर करा. इंडस्ट्री ड्रेंचिंग करायची का नाही याचा पण निर्णय घ्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही मिलीबग नियंत्रणात आणू शकता. आणि तुमच्याकडे जर मिलीबग असेल तर तुम्ही त्याचा फोटो काढून पाठवा. तुमचे दिवस किती आहेत, ऐंशी दिवस आहे, नव्वद दिवस आहे, शंभर दिवस आहे की पेपरमध्ये मिलीबग आलाय, शंभर दिवसाच्या पुढे मिलीबग आलाय, तर तुम्ही कृपया मिलीबगचे फोटो काढा आणि आमच्या Grape Master ॲप मधून विचारा, तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून तुम्ही आम्हाला त्याचे फोटो पाठवा. आमची तज्ज्ञ टीम तुम्हाला सविस्तर रेसिड्यू मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे तुम्हाला गायडन्स करेल आणि तुम्ही लहान पोराप्रमाणे वाढवलेल्या द्राक्षाला जास्तीत जास्त लोकलला तसेच एक्सपोर्टला चांगले पैसे मिळतील अशी मी आशा करू शकतो. फक्त तुम्ही मिलीबग कंट्रोल केला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असतो इतर मित्रमंडळींना पण शेअर करा आणि तुम्ही सुद्धा Grape Master ॲप हे डाउनलोड करून घ्या आणि त्वरित फोटो पाठवा. धन्यवाद. आणि तुम्हाला येणारं एक्सपोर्टचं वर्ष हे खूप चांगले पैसे देऊन जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.